मराठा समाजाच्या पाठोपाठ आता धनगर समाजानं लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपला उमेदवार उभा करणार असल्याचं ठरवलंय. याबाबत जालन्यामध्ये धनगर समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जालन्याचे धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांनी लोकसभा लढवण्यासाठी एकमतानं निर्णय घेण्यात आला आहे.
दानवे यांनी 25 वर्षात एकाही वेळी धनगर समाजाचा मुद्दा मांडला नाही, त्यामुळे धनगर समाज त्यांना मतदान करणार नाही असे यावेळी मत प्रदर्शित करण्यात आले. जर काँग्रेसने ओबीसी चेहऱ्याला उमेदवारी दिली नाही तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना व्यक्त करण्यात आली. या बैठकीस धनगर समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नाही, याच्यावर निर्णय घेण्यात आला की या जालना जिल्ह्यात धनगर समाजाचं मोठं मतदान आहे आणि या लोकसभेला धनगर समाजाचा उमेदवार असला पाहिजे म्हणून या संबंधात आज ही बैठक होती आणि त्यामध्ये समाजाच्या वतीने एक निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीला दीपक बोराडे यांचं नाव समाजाच्या वतीनं फायनल करण्यात आलं आणि समाज सगळ्या ताकदीनं दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभा राहून येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडून आणण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न आम्ही समाज म्हणून करणार. समाज म्हणूनच नाही तर माझी सगळ्या जालना जिल्ह्यातील ओबीसी बांधवाला एक नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वजण दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभं राहून येणाऱ्या काळात या जालना जिल्ह्याचा खासदार म्हणून दीपक बोराडेला संसदेत पाठवलं पाहिजे.
रावसाहेब दानवेला पराभूत करणार कशा पद्धतीने पराभूत करणार?
रावसाहेब दानवेला पराभूत करायची आम्हाला गरजच नाही. रावसाहेब दानवे ऑटोमॅटिक पराभूत होणार आहेत, कारण त्यांचा काळ भरलेला आहे. त्यांनी आतापर्यंत संसदेत 5 टर्म झाल्यात, एकाही टर्म म्हणजे वेळेस अधिवेशनात धनगर समाजाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला नाही, त्यामुळे धनगर समाज त्यांना मतदान करणार नाही.
अगर राष्ट्रीय पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाकडून ओबीसी उमेदवार कधी आलाय तर त्यांना तुम्ही पाठिंबा देणार का?
तो उमेदवार जर समाजासाठी ओबीसीसाठी झटणारा असेल आणि ओबीसीचा चेहरा असेल तर 100% मी त्याच्या पाठीमागे उभं राहू.
नक्की आज ही जी बैठक होती ही धनगर समाजाची बैठक आहे. धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न गेल्या 70 वर्षापासून आहे. या मुद्द्यावर आम्ही 70 वर्षापासून भांडतोय. आम्ही ही भूमिका साधारणतः 6 महिन्यापासून आम्ही राजा बनवा अभियान चालवलंय आणि लोकसभा आम्ही लढणार धनगर हे आम्ही डिक्लेअर केलेलं होतं. ओबीसीचा मुद्दा आता आला, आम्ही ओबीसीचा एक घटक आहोत आणि जर या जालना जिल्ह्यामध्ये आता या धनगर समाजाच्या बैठकीमध्ये सर्वानुमते ठरवलं की धनगर समाजाच्या वतीनं दीपक बोराडे उमेदवार राहील, पण मी माझी भूमिका सांगतो की जर ओबीसी पक्षाला कुठल्याही पक्षाचा उमेदवार जर ओबीसी असेल मोठा, जो काँग्रेस म्हणजे भाजपचा उमेदवार डिक्लेअर झालेला आहे, राहिलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गट, या तिघांपैकी जर ओबीसी उमेदवार असेल तर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत राहू, नसेल तर आता आम्ही डिक्लेअर झालेलो आहे ओबीसी समाजाने आमच्यासोबत राहावं, ही समाजाची भूमिका आहे.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.